ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक sleeve design बघणार आहोत. याच्यासाठी आपला पॅटर्न आहे त्याच्यावाईज आपण स्लीवचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती बघा जसा कॅनव्हास पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे तसा ठेवून घ्यायचा. वरच्या बाजूने उंचीच्या बाजूने साडेसात वरती मार्किंग करायचं आहे आणि वरचा जो कर्व शेप आहे त्या बाजूनी जिथे आपण बाही स्लीव अटॅच करतो तिकडून दोन इंचांवर एक मार्क देऊन घ्यायचा आहे. आणि हे जे दोन पॉईंट आपण घेतले ते आपल्याला पट्टीने या पद्धतीने लाईन जोडून घ्यायची आहे आणि थोडासाच कर्व शेप आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे हा शेप देऊन झाल्यानंतर आपल्याला कॅनव्हास पेपरचा पोर्शन आहे तो काढून घ्यायचा आणि डार्क करून त्याचा शेप आहे तो दुसऱ्या बाजूवरही आपल्याला उमटवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने करून घेतल्यानंतर आपल्याला हे दोन पॅटर्न काढायचे आहेत, कारण एका स्लीवसाठी एक आणि दुसऱ्यासाठी दुसरा लागेल आपल्याला. तर त्याच्यासाठी सेम पॅच आपल्याला येण्यासाठी दुसरा एक कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि जो पहिला शेप आहे तो या पद्धतीने खालच्यावरती ठेवून तो सेम आपल्याला ट्रेस करून घ्यायचा आहे. आणि हा घेतल्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला एक इंच अंतर राहील एवढं ठेवायचं आणि बाकीचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा पोर्शन आहे तो अस्तरच्या पोर्शनवरती दोन्ही बरोबर अपोजिट बाजूंना ॲड करायचा आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे बघा अस्तरच्या दोन्ही अपोजिट बाजूंवर ॲड केला. यानंतर हा पोर्शन आपल्याला स्लीव्ज बरोबर अटॅच करताना जसा आपल्याला दिसत आहे त्या पद्धतीने बघा या पद्धतीने खाली आहे मेन मेन आपल्या ब्लाऊज पीसचा सरळचा भाग वरती, त्याच्यावरती अस्तर आणि त्याच्यावरती हा कॅनव्हास पेपर म्हणजे जो पॅच आपण काढलेला आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि पिनअप करून घ्यायचं की ज्यामुळे आपल्याला हा पॅच जोडत असताना पॅच हलणार नाही. तर यानंतर पिनअप करून झाल्यानंतर जिथे आपण मार्किंग केलेलं आहे त्यावरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे आणि कोण्यामध्ये आल्यानंतर सुई खालीच राहील आणि त्यानंतर मशीन फि म्हणजे फिरवून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर कडेचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा, नॉचेस द्यायचे आहेत मध्ये मध्ये आणि त्यानंतर जो आपला अस्तरचा भाग आहे त्याच्यावरती फक्त टीप देऊन घ्यायची आहे जसं बघत आहात त्याप्रमाणे. आणि हा भाग आपल्याला आत पलटायचा आहे. यानंतर वरच्या बाजूला कडेबरोबर आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे, यामुळे आपला हा पोर्शन व्यवस्थित सेट होण्यास मदत होईल. आता आपल्याला जे एक्स्ट्रा खाली कापड आहे ते कट करून घ्यायचं. यानंतर वरच्या बाजूनी बघा या पद्धतीने फोल्ड करायचा आणि मेन फॅब्रिकचा पोर्शन अस्तरच्या भागाच्या किंचित वर ठेवायचा आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने जेव्हा आपण शिलाई घेऊ त्यावेळेला ब्लाऊजमध्ये खालच्या बाजूने जे अस्तरचा पोर्शन वर बाहेर दिसतो तो प्रॉब्लेम येत नाही. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, ही जरूर फॉलो करा. यानंतर खालच्या बाजूला नॉचेस द्यायचे आणि त्यानंतर हा पोर्शन पलटून घ्यायचा. आता बघा खालच्या बाजूला अगदी फिनिशिंगने हा आपला पोर्शन तयार झालेला आहे आणि कुठेही आपला अस्तरचा भाग बाहेरच्या बाजूला डोकावणार नाही. यानंतर पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक याला पाचची टीप देऊन जोडून घ्यायचं आहे जसं बघत आहात त्याप्रमाणे, आणि जे पण एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे कट करून घेतल्यानंतर आपण मध्ये जी डिझाईन बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला चार पॅचेस काढायचे आहेत, या स्लीव्हसाठी दोन आणि दुसऱ्या स्लीव्हसाठी दोन. तर यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि याच्या साडीतला पोर्शन मी कट करून घेतलेला आहे. तर जेव्हा आपण अशा दोन प्रकारांमध्ये म्हणजे दोन कलर्समध्ये डिझाईन बनवतो तेव्हा ती खूप सुंदर तयार होते. तर मधला पोर्शन आहे तो मी कट करून घेतलेला, त्याच्यात वरच्या बाजूनी दीड इंचांवर एक मार्क आणि अडीच इंचांवर एक मार्क देऊन घेतला सेंटरला. त्यानंतर साईडच्या पोर्शनला दोन इंचांवर वरच्या बाजूनी मार्क केलं आणि कर्व शेप देऊन घेतला आणि सेम तिथून खाली जितका आपण एक ते दीड इंचमध्ये अंतर राहील एवढं घ्यायचं आहे आणि सेम कर्व शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे बघत आहात त्याप्रमाणे. याचेही आपल्याला दोन पार्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे वरचे दोन आणि खालच्या बाजूचे दोन, म्हणजे टोटल चार पार्ट आपल्याला याचे काढून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने आपल्याला कॅनव्हास पेपर जो गळ्याचा पोर्शन कट केल्यानंतर मध्ये मध्ये राहिलेले असतात ना त्यांचा यूज केला तरीसुद्धा चालू शकतो. तर बघा बाहेरच्या पोर्शनसाठी आपल्याला जो आपण पार्ट काढलेला त्याच्या साईडच्या बाजूला एक एक इंच राहील एवढं अंतर ठेवायचं आहे कॅनव्हास पेपरचं आणि मधले पार्ट आहेत हे आपण या पद्धतीने ड्रॉ करून आपल्याला पीस काढून घ्यायचे आहेत याचे. तर बघा या पद्धतीने आपण हे चार पीस काढून घेतले कॅनव्हास पेपरचे आणि याच मेजरमेंटमध्ये आता आपल्याला दोन अस्तर आणि दोन मेन फॅब्रिक असं यांचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, कारण अस्तर खाली जाईल. तर बघा कॅनव्हास पेपरचा पोर्शन अस्तर बरोबर आपल्याला या पद्धतीने ॲड करायचा आहे आणि टीप मारल्यानंतर सेंटर पॉईंट करून घ्यायचा जसा दाखवलेला आहे त्या पद्धतीने आणि नॉट्स बनवून घ्यायचे आहे. दोन दोन इंचांचे नॉट्सचे तुकडे काढायचे आहेत. नॉट्स कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर बघा इथे आपल्याला सेंटरला या पद्धतीने लूप्स बनवायचा आहे आणि इथे ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावरती बघा हे सर्व लूप्स लावून घेतल्यानंतर आपल्याला पिनअप करत करत लावायचं आहे, दोन्ही बाजूंना सेम सेम आले पाहिजेत. आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे खालच्या बाजूनी पाव इंच ते अर्धा इंच अंतर घेऊन आणि याच्यावरती हा जो साडीचा पोर्शन काढलेला आहे आपण साडीमधला तो ठेवायचा आणि या पद्धतीने टीप देऊन घ्यायची. टीप दिल्यानंतर टीप आपण बघा टीप दिल्यानंतर आतला पोर्शन कट करून झाला की आपल्याला तो पलटून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूनी पाचची टीप देऊन हा पोर्शन तयार करायचा आहे.
तर याच पद्धतीने आपण चारही पोर्शन्स तयार करणार आहोत आणि स्लीव्जमध्ये बघा या पद्धतीने जिथे आपण मधला पोर्शन घेतला होता तिथे ही डिझाईन तयार होईल. आता यामध्ये आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे पोर्शन तयार करून घ्यायचे आहेत आणि स्लीव्जला डिझाईन लाव मणी लावून घ्यायचे आहेत. मणी लावण्यासाठी आपल्याला बघा दोन्हींच्या दोन्ही लूप्स आहेत ते पहिला एकत्र घ्यायचे आणि मध्ये त्याच्या मणी घालायचा आहे. दोन्ही लूप्स एकत्र घ्यायचे, मध्ये मणी घालायचा आहे की ज्यामुळे तो त्या लूप्सच्या मध्ये बरोबर मणी येईल आणि मणी पण हलणार नाहीत आणि डिझाईन पण तिथे छान दिसेल. तर या पद्धतीने सर्व मणी लावून घेतल्यानंतर याचा घातलेला लुकसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि येत्या सणांसाठी, दसऱ्यासाठी ही डिझाईन जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.